नमस्कार मित्रांनो, आज आपण श्रीनाथ केसरीच्या पट्ट्यावरती आहे आणि आज या एवढ्या मोठ्या मैदानात, फॉर्च्युनरच्या मैदानात तर पहिली गाडी आज मित्रांनो आलेली आहे. काल रात्री ही गाडी आल्या, तर कुठली गाडी आहे आणि कुठला बैल आहे बघूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव कसं?
आकाश सोनूने वखारी, तालुका जिल्हा जालना. आकाश सोनूने वखारी, तालुका जिल्हा जालना.
बरं, मग बैलाचं नाव?
मैब्या.
महिब्या.
हो.
बरं, काय वयाचं?
वय 2 वर्ष असेल साधारणतः.
बरं, आदत आहे.
आदात. हो.
कुठून आला तुम्ही?
आम्ही जालन्यावरनं.
केव्हा निघालेला?
काल 2 वाजता.
काल 2 वाजता.
हो.
आता ही पोहोचले कितीला इथं?
रात्री 2 वाजता.
2 वाजता.
हो.
तरी किती किलोमीटरचा प्रवास होतो ह्यो?
तरी प्रवास 500-550.
500 550.
हो.
मग तुम्ही तिघंच चौघं जाणार आहे?
हो.
बरं, कुठली खरेदी, कुठली आहे?
घोडेगाव.
घोडेगावची.
हो.
बरं, काय पैशाला खरेदी केलं?
तो 61,000 रुपयाला.
बरं. कुठल्या शर्यतीत पळतोय?
हे आमच्याकडे शंकरपटात.
शंकरपटला.
हो.
शंकरपट कशा पद्धतीनं शर्यत होत्या त्याबद्दल जरा सांगा.
तर शंकरपट म्हणजे आमच्याकडे सिंगल गाडी पळते.
बरं, सेकंदावर.
सेकंदावर. जो जास्त कमी सेकंदमध्ये येईल तो प्रथम क्रमांकाचा मानकरी.
बरं, आता त्याचं फायनल किती आहे तिथं?
हो. त्याचे तरी तरी 15-16 फायनल असतील.
15-16.
हो.
पहिला गुलाल कुठल्या मैदानचा?
पहिला गुलाल आमचा पिंपळगाव शेरमुलकी राजूरकडे.
बरं, तिथं पहिला गुलाल.
तिथं परत. हो, तिथं पहिला गेलता.
आता पण कुठल्या कुठल्या बैलाच्या पैऱ्यात पळाला?
आत्तापर्यंत साधारणतः 2-3 पायऱ्यातच पळाला होता. बादमध्ये आमच्या गावातलंच वासरू पळालं ओमकार म्हणून.
हां,
एक तीच गाडी मग सारखी तीच पळाली एकच जोट्यात.
तीच पळाली. मग आज फॉर्च्युनरच्या मैदानाला कुठल्या गटात पळणार?
गट काय निघले नाही अजून.
हां, हां, म्हणजे ते नाही, आदत गटात पळणार.
गट आता 8 तारखेला निघतील तेव्हा कळन. हो, आदातला बा.
एक आदत एक बैल.
हा आदात.
बरं, गाडी नोंद केलेली आहे.
हो.
ठीक आहे. आज पैरा कुठला याला?
पैरा मुंबईचा बैल आहे.
कोणाला?
बैल आता सांगू ना मैदानातच.
ठीक आहे, ठीक आहे, चालतं.
हो.
तुम्हाला फॉर्च्युनरच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि काय सांगाल या मैदानाबद्दल?
मैदान एकदम भारी आहे.
हां
मैदान काय नाही भारी आहे एकदम, फाट्या वगैरे एकदम चांगले आहे.
हां.
हो, भारी मैदान आहे.
बरं, आता तुम्ही एवढं लवकर आला आहे, 2 दिवस आधी, 2-3 दिवस आधी आला आहे.
हो हो.
आता तुमचं राहण्याची आणि
नियोजन चांगलं आहे, बाकी काय नाही, बैलाला आराम भेटतो ते त्याच्यामुळं.
हां,
प्रवास लांब आहे ना, पहिलीच बारी इकडे येण्याची वासराची.
पहिलीच बारी.
हो.
तर मित्रांनो बघू शकताय, आदत खोंड आहे, बसले आता बऱ्याच 500 किलोमीटरचा प्रवास करून आज आले. काल रात्री गाडी आल्या. मित्रांनो गाड्या यायला सुरू झाल्या. आज पहिली गाडी आल्या, तर जालनाच्या अजून बऱ्याच गाड्या येणार आहेत. मैदानचं नियोजन पण बऱ्यापैकी सगळं झालेलं आहे. बघू शकता फाट्या आखून तिकडे तयार आहेत, तिकडे जनरलचं तयार आहे. आणि हे जर स्टेज बघायला गेला तर हे आहेत एकनाथ साहेबांचं स्टेज, हे मेन प्रमुख पाहुणे जे आहेत त्यांचं.